मित्रांनो, नवरा बायकोचा संसार म्हटला तर लढाई भानगडी होणारच असते. अशातच आता सध्या घटस्फोटाचं प्रमाण वाढलेलं आहे. असाच एका नवरा बायकोचा घटस्फोट होणारा असतो, पण नवऱ्याने आपल्या हुशारीने तो घटस्फोट मोडून आपल्या नवरीला मनवलेला आहे आणि तिला घरी आणलेला आहे. त्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होत आहे. काय तो व्हिडिओ बघण्याअगोदर मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ झाशी येथील पारिवारिक समुपदेशन केंद्राचा आहे. मित्रांनो, इथे घटस्फोटासाठी अर्ज केलेल्या परिवाराचे समुपदेशन केले जाते. अशाच एका परिवाराचे समुपदेशन करताना पोलिसांनी त्या परिवारातील नवऱ्याला विचारले की तू आपल्या पत्नीला मनवण्यासाठी काय करू शकतो. त्यावर त्या नवऱ्याने आपल्या पत्नीसाठी मनापासून एवढे सुंदर असे गाणे गायले की त्याने त्याच्या पत्नीचे मन फिरवून टाकले आणि ती घटस्फोट घेण्यापासून दूर झाली आणि आपल्या नवऱ्याबरोबर घरी जायला तयार झाली. नवऱ्याने आपल्या पत्नीसाठी कश कोणत्या प्रकारे सुंदर गाणे गायलेले ते बघून जाऊया.
दहलीज पे मेरे दिल की जो रखे हैं तूने कदम, तेरे नाम पे मेरी जिंदगी लिख दी मेरे हमदम. ना सीखा मैंने जीना जीना कैसे जीना.
मित्रांनो, हा नवऱ्याचा गाण्या गाण्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती चांगलाच व्हायरल होत असून सर्व नेटकऱ्यांच्या पसंतीस येत आहेत. मित्रांनो, जोही हा व्हिडिओ बघतो आहे तो ह्या नवऱ्याचे मनापासून कौतुक करत आहे. हा व्हिडिओवरती आतापर्यंत लाखो व्ह्यूज आणि हजारो अशा कमेंट्स आलेले आहे. काही युजरचं म्हणणं आहे, प्रत्येक घरात असा नवरा असला तर कोणत्याही कुटुंबामध्ये फारकत होऊ शकत नाही, घटस्फोट होऊ शकत नाही. तर एका युजरचं म्हटलं आहे, असेच जर नवऱ्याने आपल्या पत्नीची काळजी घेतली तर कोणत्याही घरामध्ये घटस्फोट होणार नाही. मित्रांनो, आपली काही प्रतिक्रिया असल्या आपण कमेंट मित्रांनो आपली काही प्रतिक्रिया असतील आजच्या व्हिडिओबद्दल आपण कमेंट बॉक्समध्ये देऊ शकतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला जरूर जरूर सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. धन्यवाद.